ठाणे शहरात लागू करण्यात आलेली 10% पाणी कपात रद्द करण्याबाबत प्राधान्य देण्यात येईल, असं आश्वासन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मुंबई दिले. मुंबई महापालिकेकडनं ठाण्याला देण्यात येणाऱ्या पाणीपुरवठ्यात कपात केल्यामुळे शहरात पाणी टंचाई जाणवत असल्याकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाकडनं लक्ष वेधण्यात आलं. ठाणे शहरातील नागरी समस्या आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध अडचणींसंदर्भात जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकांनी आयुक्तांची भेट घेतली. शहराला अपुरा पाणीपुरवठा होत असताना मुंबई महापालिकेने ठाणे शहराला देण्यात येणाऱ्या पाणी कोट्यात कपात केली आहे. त्यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई भेडसावत आहे. घोडबंदर रोडवरील काही सोसायट्यांमध्ये 1 ते 2 लाख रुपयांची टँकरची बिलं होत आहेत. त्यामुळे या पार्श्वभूमीवर 10% पाणी कपात रद्द करून पाणी गळती रोखण्याची मागणी यावेळेस आयुक्तांकडे करण्यात आली.
आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं त्या ठिकाणी की याची सर्व आम्ही प्रॉपर माहिती घेऊन त्या ठिकाणी कारवाई करू. दुसरं, ठाणे शहरातली मैदानं आहेत ती मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. अनेक मैदानांमध्ये एक्झिबिशन होतात, तर वर्षामधनं त्या ठिकाणी 365 दिवसापैकी एक ठराविक 45 किंवा 50 दिवसामध्ये त्या ठिकाणी एक्झिबिशन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. इतर वेळेला मैदानं मुलांना खेळण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. पाण्याचा प्रश्न आहे, 10% पाणी कपात केलं आहे. अनेक नागरिकांना पाण्याची समस्या घोडबंदर भागामध्ये जाणवत आहे. अनेक सोसायटीमध्ये व महिन्याला कमीत कमी 1-1 ते 2-2 लाख रुपये टँकरला बिलं द्यायला लागत आहेत. हा एक विषय चर्चा त्या ठिकाणी झाली पॉझिटिव्ह.
गाड्या अनेक महिने, वर्षानुवर्ष एका जागी पार्क केलेल्या असतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं किंवा पार्किंगला जागा मिळत नाही. अशा अनेक समस्यांवरती आमच्या आयुक्तांची चर्चा झाली आणि आयुक्तांनी अतिशय सकारात्मक असा आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि ज्या ज्या आम्ही सगळ्या नगरसेवकांनी ज्या काही मागण्या केल्या, तर या सगळ्या विषयांवरती लवकरात लवकर आढावा घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये ते स्वतः येऊन पाहणी दौराही करणार आहेत आणि जे जे विषय आम्ही त्यांच्यासमोर मांडले ते लवकरच त्याच्यावरती ते कारवाई सुरू करणार आहेत, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.